घराच्या टेरेसवर देखील इतके सुंदर असे एका कुंडीमध्ये टोमॅटो लागलेले आहेत, ते पाहून आपल्याला कदाचित आश्चर्य वाटले असेल, पण हे खरे आहे. आपणही अशा प्रकारे आपल्या टेरेसवर कुंडीमध्ये टोमॅटोचं पीक घेऊ शकता. आता आपण पाहत आहात इथे आम्ही त्याप्रमाणे या कुंडीमध्ये टोमॅटो चांगले येण्यासाठी काय करायचे याचं प्रात्यक्षिक आम्ही आता आपल्याला दाखवत आहोत. आपण पाहत आहात अशा प्रकारे सुरुवातीला मोठ्या आकाराच्या कुंड्या आम्ही घेतलेल्या होत्या आणि त्यामध्ये आम्ही सुरुवातीला माती तसेच नारळाची शेंडी भरून ठेवलेली होती. तशाच आता आपण इथं आपण ही शेंडी भरून ठेवल्यानंतर आम्ही त्यात शेणखत मिसळलं आणि आता हे असं आम्ही शेणखत त्यात मिसळलेलं आहे. आणि मिसळल्यानंतर आपल्याला बाजारामध्ये टोमॅटोची रोपं विकत मिळतात, तसंही आम्ही टोमॅटोचं रोप विकत आणलेलं आहे आणि आता हे ह्या कुंडीमध्ये असं टोमॅटोचं रोप लावलेलं आहे. आणि हे रोप असं लावल्यानंतर त्याला थोडंसं आणखीन परत शेणखत घालायचं आहे. ह्याला आता आम्ही पाणी घालतोय आणि असं या झाडाला एक दिवस आड आपण 2 ते 3 मग पाणी घातलं तर ते झाड व्यवस्थित त्याची वाढ होते. आणि अशा प्रकारे आम्ही आत्तापर्यंत टोमॅटोची लागवड, टोमॅटोची झाडं आम्ही आमच्या टेरेस गार्डनमध्ये लावलेली आहेत. तर आता यावर्षी आम्हाला अशा पद्धतीनं टोमॅटो लावल्यामुळं आमच्या झाडाला भरपूर टोमॅटोचं पीक आलेलं आहे. तर आपण आता आमच्या ह्या कुंडीतील रोपाला आलेले टोमॅटो आपण पाहणार आहोत. हे झाड आम्ही साधारण 2 महिन्यापूर्वी लावलेलं होतं. तर या झाडाला आता आपण पाहत आहात हे असे टोमॅटो लागलेले आहेत आणि याला आम्ही असा काठीचा आधार दिलेला आहे. तर असं हे टोमॅटोचं झाड, याला आम्ही सेंद्रिय खत घातल्यामुळं 2 महिन्यात आम्हाला अशा प्रकारचं टोमॅटोचं उत्पन्न आलेलं आहे. आणि इकडं आपण ह्या पाहत आहात ह्या झाडाला देखील अशा प्रकारचे बरेच टोमॅटो लागलेले आपल्याला दिसत आहेत. आता माझ्यावर मारा. तर अशा प्रकारे आपण जर आपल्याला टेरेस गार्डनवर आपल्याला जर भाजीपाला घ्यायचा असेल तर आपण अशा प्रकारे ही टोमॅटोची लागवड करू शकता आणि कुंडीमध्ये देखील आपल्याला टोमॅटोचं पीक चांगलं घेता येतं. याचप्रमाणे आम्ही आमच्या टेरेस गार्डनवर इतर देखील भाजीपाला लावलेला आहे. तर आपण देखील आपल्या टेरेस गार्डनवर अशा प्रकारचं टोमॅटोचं पीक घेऊ शकता आणि त्याला शेणखत किंवा सेंद्रिय खतं वापरून आपण उत्तम दर्जाचे टोमॅटो आपल्या टेरेस गार्डनवर काढू शकता.
आपण म्हणतो की शहरामध्ये आम्हाला भाजीपाला करण्यासाठी जागा कुठे असते, तर तसे नसून आपण आपल्या राहता घराच्या टेरेसवर देखील आपण अशा प्रकारची भाजी लावून कुंडीमध्ये देखील आपण टॉमॅटो किंवा वांगी याचं चांगलं उत्पन्न घेऊ शकतो. आपणही आमच्याप्रमाणे याचा प्रयत्न करून नक्की पहा. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमच्या VSK Paryatan चॅनलला सबस्क्राईब करावं. गच्चीवरील भाजीपाला किंवा टेरेस गार्डन यासंबंधी आपणास कोणतीही माहिती हवी असेल तर आम्ही आपल्याला त्याची माहिती देऊ शकतो. आमचा संपर्क आहे 9422034500, VSK Paryatan, Kolhapur. धन्यवाद.